महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, पुरुष बांधव उपस्थित आहेत, त्याचबरोबर आपल्या समाजातील सर्व नेते मंडळी असन, नाव घेण्यासाठी सर्वच या पात्रतेचे आहेत, परंतु हे कुठलं राजकीय व्यासपीठ नसून एक समाजाचं व्यासपीठ आहे. त्यामुळं मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण की आपण पाहतो की हा लढा आजचा उपोषणाचा आठवा दिवस आहे. जनसामान्यातून हा लढा या ठिकाणी उभा होत आहे. राष्ट्रसंत भगवान बाबांचे आशीर्वाद या आपल्या तरुण वर्गाच्या पाठीशी आहे. कोणाचाही हिंमत नाहीये हा लढा रोखण्याचा, कारण की याच्यामध्ये आपल्या समाजाचे नेते अगदी तन मन धनाने या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग आहे. मीही या व्यासपीठावर एकच सांगन की तुमच्या आमच्या लढाईमध्ये आपल्या घरातील, कुटुंबातील, गावातील सर्वांनी आता एक होणं गरजेचं आहे. आता जर आपण एक नाही झालो तर भविष्यात ज्या पद्धतीने आपल्या समाजावरती बोलण्याची वेळ, आदर करून ओबीसी समाजावरती जी बोलण्याची वेळ या वाचाळखोरांनी दाखवलेली आहे, त्यासाठी आता आपण एक होणं गरजेचं आहे.